नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हे माझे हेअर केअरची ट्रीटमेंट मी कशी करते घरच्या घरी, मेहंदी कशी भिजवायची आणि कशा पद्धतीने ती लावायची. तर बघा, फ्लॅक्स सीड्स आणि मेथी मी एक एक चम्मच घेतली, ती 3 तास पाण्यात भिजत ठेवली होती. शेहनाज हुसेनचं एक मेहंदीचं पॅकेट घेतलं आहे मी, तुम्हाला पटेल तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कुठलंही घेऊ शकतात. आणि हे पाणी आता मी गाळून घेते. पूर्णपणे गाळून झाल्यानंतर हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, याचा पण आपण यूज करू. आता यूज कशा प्रकारे करायचं ते दाखवते तुम्हाला मी. साईडला ठेवायचं हे गाळून घेतल्यानंतर. मग आता हे बघा, हे एवढ्या पाण्यातच आपल्याला काय करायचं, 2 चमचे कॉफी घ्यायची आणि 2 चमचे कॉफी त्यात ॲड करायची आणि हे पाणी बॉईल करायचं आहे आपल्याला. आणि बॉईल केल्यानंतर पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे पाणी. आणि गार झाल्यानंतर मग आपण त्याची हे मेहंदीमध्ये ते भिजवायला यूज करायचा आहे त्याचा. आता बघू शकता, बीटरूट आणि ॲलोवेराचं हे घेतलेत मी कटिंग करून कोरफड, आणि त्याच्यात फ्लॅक्सीड आणि मेथी टाकली. आता हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि हे तुम्ही चाळून पण घेऊ शकतात. मी डायरेक्टच लावणार आहे, त्यामुळे मी चाळत वगैरे नाही आहे. तुम्ही चाळणीने चाळलं तर अगदी बेस्ट, पण मला आता एवढा वेळ नव्हता त्यामुळे मी तसंच ठेवलं आहे. आता मी रात्रीच्या वेळेस ही मेहंदी भिजवून ठेवते हां, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण लावू शकतो. आणि लोखंडी कढईच घ्यायची मेहंदी भिजवायला नेहमी कधी पण. आणि त्याच्यात बघा भृंगराज पावडर आणि आवळा पावडर 2 चमचे मी मिक्स करणार आहे. अशा पद्धतीने जेवढं ते आपलं ज्यूस बनलं आहे ना हे सर्व तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे मेहंदीचं. मेहंदी तेवढ्यातच आपल्याला मेहंदी ॲड करायची आहे.
करतोय 24 मिनिटं.
तेवढ्या
पप्पांना कॉल करतो.
बघा, त्या मेहंदीचं पॅकेट फोडून घ्यायचं आहे आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कुठल्याही कंपनीची मेहंदी वापरू शकतात. मी शेहनाज हुसेनची वापरली म्हणून तुम्ही पण तीच वापरायची असं काही कंपल्सरी नाही आहे, कारण हे काही प्रमोशन वगैरे नाही आहे कुठल्या गोष्टीचं. मी फक्त जी वापरते ते तुम्हाला दाखवते. तर बघा, मी अर्धं पॅकेट याच्यात ॲड केलं आहे आणि त्याच्यात बसेल तेवढंच आपल्याला घ्यायचं. त्यामुळे शक्यतो पेस्ट करताना कमीच करायची, म्हणजे कसं जेवढी आपल्याला यूज होईल तेवढीच करायची, जास्त नाही करायची. आणि जास्त जर झाली असेल तर तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात बीट आणि ॲलोवेराची पेस्ट. बघा, अशा प्रकारे मेहंदी पूर्ण असं काहीतरी मिक्स करण्यासाठी घ्यायचं, म्हणजे कसं पटापट याच्याने कसं घेतले ना तर एकदम व्यवस्थित मिक्स होते मेहंदी. बघू शकता कशा पद्धतीने मी करते ते.
आणि थोडं थोडं पाणी टाकत जायचं. आपलं याचं जे पाणी बनवलं ना आपण कॉफीचं, ते थोडं थोडं टाकत जायचं, एकदम टाकायचं नाही, कारण कसं एकदम पातळ पेस्ट झाली ना मग ती पूर्ण लावल्यानंतर सगळी अशी गळते, ती केसांमधून बाहेर येते ती. मग अशी मेहंदी व्यवस्थित रंगत पण नाही, म्हणून कलर येत नाही. आणि हिचा एक महत्त्वाचं म्हणजे हिचा जास्त कलर येत नाही केसांना, ही फक्त कंडिशनिंगचं काम करते केसांसाठी. म्हणून आहे ना हिला जास्त करून ते 2 ते 3 तास ठेवले तरी चालेल तुम्ही, पण कलर येईल असं तुम्ही असं वाटत असेल तुम्हाला की कलर येईल, पण कलर जास्त येत नाही या मेहंदीला. जर तुम्ही कलर लावत असणार तर मग मेहंदी लावू नका आणि मेहंदी लावत असणार तर कलर लावू नका, कारण कलर केलेल्या केसांवरती मेहंदीचा कलर येत नाही आणि मेहंदीचा केसांवरती कलर मेहंदी लावलेल्या केसांवरती कलरचा कलर येत नाही, असं असतं ते. म्हणून त्यामुळे दोघांपैकी कुठलंही एकच यूज करा. बघा अशी थीन एकदम पेस्ट बनवायची. आता मी याला रात्रभर झाकून ठेवलं. आता तोपर्यंत मी दुसरी कामं आटपते. एका ठिकाणी कॉफी ठेवली, एका ठिकाणी चहा ठेवली, कारण आमच्या घरात 2 जण कॉफी पितात, 2 जण चहा पितात, त्यामुळे
बघा कशा प्रकारे मेहंदी लावायची आता दाखवते तुम्हाला मी. केसांचे 2 भाग करून घ्यायचे आणि व्यवस्थित आधी विंचरून घ्यायचे केस, म्हणजे कसं गुंथा ठेवायचा नाही, म्हणजे व्यवस्थित मेहंदी लावता येते आपल्याला. आणि मी स्वतःच लावते, मला सवय असल्यामुळे. तुम्हाला जर कोणाकडून लावायची असेल तर तुम्ही त्यांच्याकडून लावून घेऊ शकतात. तुमची आई असेल, बहीण असेल, मावशी, काकू कोणी असेल त्यांच्याकडनं लावू शकता तुम्ही. आणि बघा अशा प्रकारे आधी ना स्काल्पपासून सुरुवात करायची. स्काल्पपासून सुरुवात केली म्हणजे मग नंतर खालच्या केसांना मेहंदी लावत यायचं. कारण कसं आहे म्हणजे ते व्यवस्थित सर्व प्रकारे मेहंदी सगळ्या ठिकाणी केसांना व्यवस्थित लागते आणि कलर पण छान येतो आणि कंडिशनिंग पण छान होते आणि डॅन्ड्रफ वगैरेचे प्रॉब्लेम पण तुमचा सॉल्व्ह होईल. कारण आपण भरपूर प्रकारचे याच्यात हर्ब्स टाकलेले आहेत, म्हणून अजिबात नुकसान होणार नाही केसांना. याचं टेन्शन घेऊ नका, एकदम छान रिझल्ट येतो. तुम्ही एकदा लावून बघा, करून बघा आणि मग मला सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही मेहंदी अप्लाय करू शकतात आणि त्याचा रिझल्ट मला नक्की सांगा की मेहंदीचा रिझल्ट कसा आला, जर तुम्ही यूज केली असेल तर. मेहंदी लावल्याने मेहंदीचे फायदे पण खूप सारे आहेत. तुमचे केस गळणे थांबतील, डॅन्ड्रफ होणं थांबेल, परत केसांना खाज येते आतून, ते खाज सुटणं बंद होईल, कारण आपण त्याच्यामध्ये फ्लॅक्सीड टाकलं आहे ना जेलवालं, त्याच्यामुळे केसांना खूप चांगल्या प्रकारे पोषण मिळतं. आणि त्या प्रकारे व्यवस्थित मग असं लावून घ्यायचं. कारण मी तर तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही हे वापरण्यापेक्षा आपलं केमिकल वापरण्यापेक्षा हे वापरा. याच्याने केस निरोगी पण राहतील आणि केसांना कुठल्या प्रकारची इजा पण होणार नाही. आणि खूप छान, फक्त कलरच्या बाबतीत थोडंसं माझं म्हणणं आहे की कलर एकदम डार्क येणार नाही. जर तुम्हाला डार्क कलर हवा असेल तर मग तुम्ही कॉफी पावडर किंवा चहा पावडर जास्त ॲड करू शकतात त्याच्यात, म्हणजे तुम्हाला कलर डार्क येईल. आणि ज्यांची केस वाढत नसतील त्यांची केस वाढण्यासाठी पण मदत होते याच्याने. तुम्ही एकदा करून नक्की ट्राय करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला ते. केस खूप छान शायनी आणि एकदम ग्लो करतात. या बघू शकता मी अशा कशा प्रकारे अप्लाय करते बघा, तुम्हाला दिसतच असेल. असं छानपैकी एकदम केस केसन केस आहे बघा, अशा प्रकारे अप्लाय करायची मेहंदी, म्हणजे पूर्ण केस रंगला पाहिजे. बघा माझा केसांचा फायनल लुक, किती शाईन आली केसांना आणि किती सुंदर दिसत आहेत बघू शकता. कारण आणि रात्रभर मी तेल लावून ठेवलं तर वॉश केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी शॅम्पू आणि कंडिशनर केलं. कंडिशनिंग नाही केलं तरी चालेल, कारण ऑलरेडी आपण त्याच्यात भरपूर टाकलं तर मेहंदीमध्ये ते ऑलरेडी शाईन येतेच येते केसांना.
मग आणला मी ड्रेस तुझ्या बाळासाठीच गेली होती परत ड्रेस घ्यायला. बघ छान आहे ना, छान आहे ना, पण मोठा होईल त्याला, आणलं का तरी पण? हां, आपण ट्राय करू हा, त्याला ड्रेस घालू हा आपण बाळाला. कधीपासून त्याला ड्रेस घ्यायचा होता ना, आपण कधीपासून त्याला ड्रेसच नाही घातला. आमच्या गुड्डूच्या बाळाला आता आम्ही नवीन ड्रेस घालू. कसा दिसतो आमचा गुड्डूचा बाळा बघू आता. खूप दिवसांची इच्छा पूर्ण झाली. हा, खूप दिवसापासूनची इच्छा होती ना गुड्डूच्या बाळाला ड्रेस घालायची. अरे यार, त्याला छोटा होईल, मोठा होईल ड्रेस, बघूया.
पोरगी दिसतोय भाई तो. <laughs>
तू नीट बैस ना खाली. व्हिडिओ चालू आहे ना, नीट बैस ना, असं काय करतोय पोरगी आहे बघ. बघ हे बघ
ए काय होऊन गेला गुड्डू?
गुड्डू बाळा बघ तुझा कसा दिसतोय. हा, पण त्याला हे टाकू, पॅन्ट पण घालू. पकड त्याला असं. कसा दिसतोय आमच्या गुड्डूचा बाळा? हे छान दिसतंय ना?
येस.
आवडला का?
हो.
बघ रे, बघ इकडे दाखव. हे बघ कसं दिसतंय आमच्या गुड्डूचा बाळा. बघा तुम्ही पण गाईस, कसं दिसतोय बाळा आमच्या गुड्डूचा. आवडला का तुम्हाला? <laughs> दाखव मग ऑडी तुझ्या यांना दाखव, सगळ्यांना दाखव. हाय
हाय गाईस, हे बघा.
बोल ना, बोल ना गाईसची बोल.
काय हॅलो गाईस, हे बघा आमचं बाळाला आम्ही कपडे आणले.
हो ना.
आता मेहंदी लावून झाली, गुड्डूशी खेळून झालं. आता आपलं काम तर काही सुटत नाही. बटाटे उकडवायची होती मला, म्हणून आता मी बटाटे उकडून घेते, कारण मला करायची होती साबुदाण्याची खिचडी. कारण आज गुरुवार असल्यामुळे मग साबुदाण्याची खिचडी करायची होती. त्यामुळे मग मी कुकरमध्ये पाणी टाकायचं खाली आणि मग भांड्यातच मी उकडते बटाटे. म्हणजे कसं आहे, जास्त असे पाणी त्याच्यात आतमध्ये जात नाही ना, ते छान लागते खिचडीची टेस्ट वेगळी लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने जर बटाटे उकडून घेतले ना तर खूप छान चव येते खिचडीला. त्यामुळे मी अशाच पद्धतीने करते, कारण कसं आपण पाण्यात उकळले ना मग ते थोडेसे बटाट्यांचं काम झालं. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आणि शेंगदाणे भाजायची पण ट्रिक एकदम सोपी आहे, तुम्हाला दाखवते मी. त्याला थोडंसं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे शेंगदाणे कुरकुरीत भाजले जातात. आता हे व्हिडिओ माझ्याने स्किप झाला, पण तुम्ही करताना तसं करायचं. शेंगदाणा भाजायच्या आधी आहे ना थोडंसं असं पाण्याचा हात लावायचा त्याला. आणि शेंगदाण्याची सालं काढायची पण एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली बघ्यात. तर तुम्हाला जर बघायचं तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे शेंगदाण्याची सालं काढली होती. तर याला रिलेटेड मी व्हिडिओ पोस्ट केला आहे, ते बघाल तुम्ही. तर तशा पद्धतीने तुम्ही शेंगदाण्याची सालं काढू शकता, ते एकदम इझी निघतात. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओला पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे बघा शेंगदाण्याचं कूट झालं करून आणि मी डायरेक्ट खिचडी पण तुम्हाला रेडी दाखवली, कारण कसं आहे मग खूप व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि एवढा मोठा व्हिडिओ तुम्ही काही बघत नाही, त्यामुळे मी फक्त लास्टची प्रोसेस दाखवली. बघा किती छान खिचडी झाली, एकदम भुसभुशीत मस्त. या तुम्ही पण खायला. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. टेक केअर, स्वस्त राहा, मस्त राहा.